पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत, जसं की तुम्ही एंट्रीला पाहिलंच असेल, आपण आलो आहोत आत्ता कोथरूडला. आणि कोथरूडला आपण ह्या हॉटेलमध्ये आलो आहे, Daily Greens म्हणून जे आहे तिकडे आपण आत्ता आलो आहोत. आणि आपण इकडे काय मागवलं तर इकडे आपण सूप मागवलं, तुम्ही बघू शकता सूप आलेलं आहे आपलं. आणि हे आहे क्रीम ऑफ ब्रोकोली, हे सूप आपण मागवलं आहे. प्राईज याची साधारण 120 रुपयेप्रमाणे आहे आणि छान आहे. बघूया आपण ट्राय करून, टेस्ट पण अजून टेस्ट नाही केलेलं आहे. क्रीम मस्त त्यांनी हे करून दिलेली होती, एकदा ट्राय करून बघूया आपण कसं लागतं. छान आहे, म्हणजे ब्रोकोलीचा एकदम मस्त असा हे येतो, छान फ्रेश असा हे वाटतं. त्याचबरोबर क्रीम आहे, क्रीमसुद्धा चांगली आहे आणि बॅलन्स खूप चांगला आहे, म्हणजे जास्त तिखट नाही आहे, जास्त गोड पण नाही आहे, एकदम व्यवस्थित मस्त हे आहे. ते क्रीमी फ्लेवर आहे क्रीममुळे, कारण की क्रीम सूप आहे, तर छान आहे. आणि जर आपण विचार केला ना की ह्या प्राईज रेंजला तर 120 रुपयाला मला नाही वाटत आपल्याकडे ढाब्यावर सुद्धा आपण, म्हणजे ढाबा किंवा इकडे जरी आपण जर गेलो तर तिकडे सुद्धा आपल्याला 150 ते 200 रुपये किंवा कुठल्याही हॉटेलमध्ये जर कुठल्या गेलो तरी तिकडे तेवढं भेटतं. तर जर कॅफेच्या मानाने विचार केला ना तर एकदम खूप चांगल्या रेटला आहे आणि त्याचबरोबर टेस्टसुद्धा चांगली आहे, छान वाटतं.
तर दुसरी गोष्ट आपण जी मागवली होती मित्रांनो, ते सलाड मागवलं होतं. आणि सलाडमध्ये हे बघू शकता तुम्ही काय काय आलं आहे. आणि मॅक्सिकन सलाड आहे हे. त्याचबरोबर ही जी सॉस आहे त्याला चिपोटले सॉस म्हणतात, तर तो आहे. बीन्स आहेत, त्याचबरोबर इथे ऑलिव्ज आहेत, कॉर्न आहे आणि याच्याबरोबर नाचोस दिले आहेत. आपण ट्राय करून बघू. सलाड छान आहे. जर तुम्ही या सॉस बरोबर जर खाल्लं तर छानच वाटतंय. बीन्स बघूया आपण कसे आहेत, कारण की बीन्सला यांनी मसाला आला, बाकीच्या गोष्टींना मसाला वगैरे काही नाही आहे. बीन्स ट्राय करून बघू, छान आहे. जास्त असा मसाला नाही त्याला, पण थोडासा मसाला आहे चटणी आणि याचा, आणि छान थोडंसं फ्राय उकडून फ्राय केलेलं आहे तर छान वाटतंय. हा जो सॉस आहे ना, ह्या सगळ्याचे मेन आहे, कारण की ज्यावेळी तुम्ही सॉसबरोबर किंवा सॉस खाताय त्यावेळी जी टेस्ट येते ना ती एक नंबर आहे. आपण नाचो डिप करून खाऊया, कसं वाटतंय बघू. ठीक आहे, मस्त एकदम. एक मे बी आपण एक अजून एक गोष्ट करू शकतो, मे बी डायरेक्टली आपण सॉस याच्यावर पोर करू आणि तसं जरी खाल्लं तुम्ही तरी चालेल, पण छान आहे ओव्हरऑल. ह्याची प्राईस तुम्हाला सांगायची झाली, प्राईस सांगतो तुम्हाला 2 मिनटं. 200 रुपयाला होतं आणि 200 रुपयाच्या मानाने क्वांटिटी थोडीशी कमी आहे, पण छान आहे. सलाड आहे त्यामुळे त्याची क्वांटिटी थोडी कमीच असणार आहे, पण छान आहे. त्याचबरोबर आपण एक ड्रिंक्स मागवलं होतं कोल्ड्रिंकमध्ये, तुम्ही बघू शकता याचा कलर 3 मस्त लेअरमध्ये आले ते. आणि आपण हे मागवलं होतं, आपण बटरफ्लाय पी लेमन म्हणून आहे, हे मागवलं होतं आपण. ट्राय करून बघूया आपण. हे वा, मस्त रिफ्रेशिंग असं आलं आहे. लिंबाचा मस्त असा फ्लेवर आहे आणि त्याचबरोबर I think बेरीचा हा जो वरचा होता ना, क्रॅनबेरीचा ज्यूस आहे आणि मध्ये जो होता सोडा होता, तो सोड्याचा सुद्धा टेस्ट आहे तेवढीच आणि छान येते, म्हणजे एकदम फ्रेश असं वाटलं खाल्ल्या खाल्ल्या मला. वा, छान आहे एकदम, म्हणजे जास्त ओव्हर पॉवर सोडा नाही. बऱ्याच ठिकाणी असं आपण ज्यावेळी खातो ना तर जास्त ओव्हर पॉवर असेल, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा होतो ना की तुम्हाला त्या सोड्याची टेस्ट तरी जास्त येईल किंवा त्याच्यामध्ये जे लिक्विड टाकलं त्याचीच जास्त टेस्ट येईल, तर असं अजिबात नाही. एक नंबर म्हणजे टेस्ट होते याची, छान होतं. त्याचबरोबर आपण तिसरी गोष्ट मागवली मित्रांनो, तर ती आहे आपण क्रोसॉन सँडविच मागवले इकडे. तर हे थोडंसं फर्स्ट टाईमच पाहिलं आपण, तर आपण बघूया काय मागवलं होतं. पेरी पेरी चिकन सँडविच आहे हे, पण एक क्रोसॉनमध्ये आहे. म्हणजे जनरली काय असतं सगळीकडे की सँडविच म्हटलं तर आपल्याला ब्रेड असतो, बरोबर, ब्रेडमध्ये भेटतो. तर आपण थोडंसं वेगळं आयटम यांच्याकडे होता म्हणून आपण तो मागवला आहे. तुम्ही बघू शकता क्रोसॉन आहे, क्रोसॉन त्यांनी कट केल्यामधून आणि त्याच्यामध्ये पेरी पेरी चिकन फ्राईड जे आहे ते टाकले, त्याचबरोबर थोडंसं सलाड टाकलं त्यांनी आणि सॉस दिला आहे, टोमॅटो सॉस आहे नॉर्मल. आतमध्ये मे बी त्याला सॉस ऑलरेडी लावलेला आहे त्यांनी, मग तो कोणता आहे ते बघायला लागेल, ट्राय करून बघूया आपण कसं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये व्हेज पण ऑप्शन होते, आपण हे मागवलं. मग थोडीशी सटल टेस्ट आली, कारण की हे जे आहे ना याच्यामुळे अशी याची टेस्ट नाही लागत आहे अजून, बघूया. छान आहे, चिकन आतमध्ये स्टफ आहे चांगला, शिजवलं आहे चांगलं आणि जी टेस्ट आहे आतमध्ये ती जास्त स्पायसी नाही आहे एकदम, म्हणजे तुम्ही लहान मुलांना जरी दिलं तरी चालेल. जनरली कॅफे कल्चरमध्ये होतं काय की स्पायसी गोष्ट आपण बघत असतो की आपल्याला हवं असतं की ही गोष्ट स्पायसी पाहिजे, आणि जर त्या अपेक्षेनं तुम्ही येत असाल कॅफेमध्ये तर थोडासा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला ती गोष्ट नाही भेटणार आहे. तर तुम्ही नक्की हे लक्षात ठेवा की कॅफेमध्ये आल्यानंतर थोडीशी टेस्ट जनरली आपण जे खातो भारतीय पॅलेट जी आहे त्यांना जास्त तिखट आवडतं, तर त्याच्यापेक्षा थोडंसं तुम्हाला वेगळ्या गोष्टी भेटतील इकडे. ठीक आहे, पण हा एक खूप चांगला अनुभव आहे आणि मलाही आवडलं सँडविच. तुम्ही जर असाल तुम्ही नक्की ट्राय करू शकता ही गोष्ट. त्याबरोबर मी सगळ्यात जास्त रेकमेंड काय केलं तुम्हाला तर हे बस, हा विनर होता म्हणू शकता आजच्या व्हिडिओमधला.
खूप छान होतं. त्याचबरोबर सलाडही चांगलं होतं. म्हणजे ज्याची प्रत्येकाची टेस्ट वेगळी होती. सलाडमध्ये जर मेन गोष्ट बघितली आपण तर डीप होतं, डीप एक नंबर होतं, याची टेस्ट भारी होती. आणि नाचो तर ठीक आहे, नाचोची टेस्ट आहेच, पण इंडिव्हिज्युअल सलाडची टेस्ट म्हटलं तर त्याच्यामध्ये डीप चांगलं होतं. तर चला आपण तुम्हाला अजून थोडीशी माहिती देऊया आणि हे सगळं संपवतो. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं ना तर लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रांबरोबर तुमच्या, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की बरेच जण येत आहेत, व्हिडिओ बघतायत, व्हिडिओ आवडतात लोकांना, पण तुम्ही सबस्क्राईब नाही करताय. तर तुम्ही एक छोटीशी गोष्ट करा की आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. सो आम्ही असेच तुमचे नवीन नवीन काही व्हिडिओ जे आहेत ना ते तुमच्याबरोबर घेऊन येऊ. चला तर हे संपवतो सगळं.